कष्टाच्या सातत्यातच यशाचा पाया गोपाळराव पाटील. हलकर्णी महाविद्यालयात यशस्वी विद्यार्थी व कनिष्ठ महाविद्यालयाचे अभिनंदनपर कार्यक्रम. जर विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन लाभले व त्या मार्गदर्शनाच्या आधारे कष्टामध्ये सातत्य ठेवले तर यश मिळवणे फार सोपे होते. विद्यार्थ्यांची मेहनत हीच त्यांच्या आयुष्याला आकार देत असते. भविष्यात याच विद्यार्थ्यांच्या यशातून इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, असे मत दौलत विश्वस्त संस्थेचे गोपाळराव पाटील यांनी व्यक्त केले. हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात महाविद्यालयातील विविध विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल त्यांचा सत्कार समारंभ तसेच गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयास माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल शुभेच्छा समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य बी. डी. अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर. बी. गावडे व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक पी. ए. बोभाटे यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील यश स्पोर्ट्स अकॅडमीचे विद्यार्थी तुषार पाटील याची ITBP यामध्ये निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच प्रतीक प्रकाश पाटील याची BSFमध्ये निवड झाल्याबद्दल त्याचाही सत्कार व सन्मान करण्यात आला. शिवाजी विद्यापीठामार्फत श्री शहाजी छत्रपती महाविद्यालय कोल्हापूर येथे आयोजित केलेल्या पॉवर लिफ्टिंग आंतर विभागीय स्पर्धेत यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील अर्पिता वरपे, दीक्षा जाधव, सोनाली पाटील व स्वाती उंबळकर या विद्यार्थिनींनी अनुक्रमे सुवर्णपदक, रौप्यपदक, कांस्यपदक, कांस्यपदक अशी पारितोषिक प्राप्त केली. त्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख चंद्रकांत पोद्दार यांच्या समीक्षा ग्रंथास पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य बी. डी. आजळकर, उपप्राचार्य आर. बी. गावडे उपस्थित होते. दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोक जाधव, सचिव विशाल पाटील यांनी सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी प्राध्यापक पी. ए. पाटील, राजेश घोरपडे, प्राध्यापक कैवल्य काळे, प्राध्यापक सी. एम. तेली व महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक पी. ए. बोभाटे यांनी व आभार सी. बी. पोद्दार यांनी मानले.